नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार आठशे क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी पाचशे छत्तीस क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी अठराशे पासष्ट क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. सुपर कापूस दर आहे सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी जिल्हा बीड या ठिकाणी एकशे साठ क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. सुपर कापूस दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी जिल्हा नागपूर या ठिकाणी तीनशे वीस क्विंटल आवक आलेली. सुपर कापूसाचा दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. जात एच फोर मध्यम स्टेपल.